गंगाखेडला संत शिरोमणी सावतामाळी पुण्यतिथी उत्साहात साजरी. भक्तिमय वातावरणात गुंजले हरिपाठ कीर्तन. गंगाखेड शहरात संत शिरोमणी सावतामाळी यांची पुण्यतिथी अत्यंत भक्तिभावाने आणि उत्साहात साजरी करण्यात आली. श्रद्धा, भक्ती आणि सेवाभाव यांचा संगम पाहायला मिळालेल्या या सोहळ्याने शहरात भक्तिमय वातावरण निर्माण केले. शहरातील खडकपुरा भागातील सावतामाळी मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या विशेष दिनानिमित्त हरिभक्त परायण दिलीप महाराज जोशी इसादकर यांचे कीर्तन झाले. त्यांनी संत सावतामाळी यांच्या जीवन कार्यावर आणि त्यांच्या भक्तिभावाच्या आदर्शावर सखोल विवेचन केले. कीर्तनाच्या दरम्यान श्रोत्यांनी हरिपाठ, भजने, नामस्मरण यात उत्स्फूर्त सहभाग घेतला. महिला मंडळांच्या वतीने महिनाभर चाललेल्या सावतामाळी चरित्रवाचन उपक्रमाचा समारोपही याच दिवशी मोठ्या श्रद्धेने पार पडला. महिलांनी रोज एकत्र जमून चरित्र वाचन केले, जे समाजासाठी प्रेरणादायक ठरले. कार्यक्रमानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यात शेकडो भक्तांनी सहभाग घेतला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी माळी समाजातील युवा कार्यकर्ते, महिला मंडळ, मंदिर समिती आणि सर्व ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. संत सावतामाळी यांच्या पुण्यतिथीचे हे आयोजन फक्त एक धार्मिक सोहळा न राहता एक सामाजिक जागृतीचे उदाहरण ठरले. KAYDA LIVE बातमीसाठी गंगाखेड तालुका प्रतिनिधी बाळासाहेब जंगले.